हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आता मी आलेली आहे कोकणमध्ये, खेडमध्ये, माझ्या गावी शिरवलीला. तर हे बघा, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, व्हेज पुलाव बनवणार आहे. तर हे बघा, मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत अर्धा किलो बाफून. तर हे बघा, दोन कां दोन तीन कांदे घेतलेले आहेत, टॅमॅटो घेतलेले आहेत, दोन शिमला मिरची घेतलेली आहे, कांदा टॅमॅटोची ग्रेव्ही करून घेतलेली आहे आणि इकडं सर्व मी भाज्या कापून घेतलेल्या आहेत. तर हे बघा, तर चला आता आपण एक पातेला घेतलेला आहे. हे बघा, पातेला घेतले आहे. तर चला आता आपण गॅस चालू करूया. तर आपल्याला पातेला आता तापून द्यायचा आहे थोडासा. परतून घ्यायचा आहे. तर चला आता आपण कांदा टाकूया परतण्यासाठी. आपला पातेला गरम झालेला आहे. राईस आणि एक साई बिर्याणी मसाला घेतलेला आहे. तर चला हे बघा, आता आपला कांदा पातेला गरम झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते.
आईला पण दे स्पीकरला.
आईला पण घ्या.
अभ्यास बिभ्यास काही नाही दिला तुझा. हा सगळं नीट करून ठेवला तो झाला. हा सगळं नीट करतो.
आपल्याला कांदा लाल करून घ्यायचा आहे व्यवस्थित असं.
टी शर्ट बिशर्ट पण सुकवले. उचल जाऊन चल.
पातेला तापलेला आहे छानपैकी असं चुलीवर व्यवस्थित असं. आता दिवाळीच्या सुट्टीमध्ये गावी आलेली आहे, तर आम्हाला एक महिन्याचा वेळ सुट्टी असते हिऱ्यामध्ये. तर गावी आलेली आहे शिरवली गावामध्ये आमच्या. सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. छानपैकी लाल कांदा करून घ्यायचा आपल्याला. तर चला आता आपण टॅमॅटो टाकूया त्याच्यामध्ये.
व्यवस्थित असा थोडासा आपण आपल्यासाठी थोडासा मीठ टाकूया एक चमची, म्हणजे कांदा कसा असं लाल होतो. आजपासून आपले आता दोन दिवस झाले आपली दिवाळी चालू झालेली आहे. तर उद्या आपले लक्ष्मीपूजन आहे. आज आपली अभ्यंगस्नान पहिली आंघोळ झालेली आहे आजचा दिवस. पहिली आंघोळ असल्यामुळे आज बोलली व्हेज नॉनव्हेज नाही बनवायचं, व्हेज बनवायचं, म्हणून आज मी पुलाव भात करत आहे.
बरोबर.
चला आता आपण शिमला मिरची त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आपल्याला छानपैकी अशी.
ते
तर हे बघा व्यवस्थित असं भाजून झाले छानपैकी.
एक चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आपल्या गावठी आहे म्हशीचा तूप, आमच्या घरी बनवत, आमच्या घरी म्हशी आहेत. तर चला तर हे बघा, हे करून घेतले, ती पण आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित असे. गाजर घेतलेले आहेत आपण, वाटाणे घेतलेले आहेत, फ्लावर घेतलेला आहे, फरसबी घेतलेली आहे, बटा बटाटा घेतलेला आहे. तर चला आता आपण सर्व या भाज्या एक मिश्रण करून घेऊया. चला तर अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे आपल्याला एक चमची, एक दीड चमचा. आणि मी ग्रेव्ही केलेली आहे, ती पण आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि ह्या सर्व एकत्र असं शिजून घ्यायचं आहे. तर हे बघा, कांदा टॅमॅटोची ग्रेव्ही करून घेतलेली होती मी. अद्रक लसूणची पेस्ट आलं लसूण केलेली आहे. तर हे बघा, आता हे मिश्रण करून घेऊया आपण छान असं. तर हे बघा, हे आपले नेहमीचे मसाले आहेत. हळद टाकायचे एक चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायचे थोडासा, एक चमचा कलरवाला मसाला बेडगी, आणि हे आपले शाही बिर्याणी मसाला टाकायचा आहे त्याच्यामध्ये.
आतमध्ये सरकवतो बाटल्या पाहिल्या तेव्हा असा कर.
फ्राय राईस मसाला एक टाकायचा आहे.
अरे असा कर हवं.
चला आता आपण एकत्र करून घेऊया सर्व.
बाटल्या बिटल्या काढायच्या.
व्हेज बिर्याणी आपली तयार आहे माझ्या गावी छानपैकी अशी. तर चला हे बघा आता मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, मस्त बासमती तांदूळ उकडून घेतलेले आहे. सुट्ट सुट्ट छान असं झालेलं आहे. तर चला आता आपण मिक्स करून घेऊया. छानपैकी अशी आपली शाही बिर्याणी व्हेज बिर्याणी झालेली आहे. दिली आहे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय सद्गुरू. आणि कुठून बघताय, कुठल्या राज्यातून, कुठल्या गावातून, माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बॉलवरती बेलवरती क्लिक करा. आणि कुठून बघताय ते पण सांगा कमेंटमध्ये, कुठल्या राज्यातून, कुठल्या देशातून आणि कुठल्या गावातून बघताय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी शाही बिर्याणी कशी तयार झालेली आहे ते पण सांगा. चला तर जय सद्गुरू, हॅपी दिवाळी.